Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. शेरीबाग आमणापूर येथे तरस सदृश प्राण्याचा रात्री 3 ठिकाणी हल्ला. हल्ल्यात 3 शेळ्या, एक कोकरू ठार तर 2 जखमी. ट्रॅम्प कॅमेरे बसवण्याची मागणी. पलूस तालुक्यात शेळ्या मेंढ्यांवर अज्ञात हिंस्र प्राण्यांच्याकडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. बुधवारी रात्री अनुगडेवाडी आणि गुरुवारी पहाटे शेरीभाग अमनापूर येथील 2 ठिकाणी तरस सदृश प्राण्याने हल्ला करत 3 शेळ्या, एक कोकरू ठार तर 2 कोकरांना गंभीर जखमी केले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की पलूस तालुक्यातील अनुगडेवाडी आमनापूर येथील शेतकरी स्वप्नील शामराव अनुगडे यांच्या बंदिस्त गोट्यावर असणाऱ्या जाळीतून आत घुसून शेळीवर तरस सदृश प्राण्याने हल्ला केला. यावेळी शेळीच्या आवाजाने शेतकरी जागे होताच त्या प्राण्याने धूम ठोकली. मात्र जखमी शेळीचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान घडली आहे. तर पहाटे 3:30च्या दरम्यान पाऊस सुरू असताना शेरीबाग अमनापूर येथील माजी सरपंच आकाराम महादेव पाटील यांच्या घरासमोरील जाळीने बंदिस्त गोट्यात असणाऱ्या कोकरांवर तरस सदृश प्राण्याने हल्ला केला. कोकरांच्या आवाजाने ते जागे झाले. तोपर्यंत एका कोकराचा मृत्यू तर 2 कोकरे गंभीर जखमी झाली. तर सुदैवाने इतर कोकरे व शेळी बचावले आहेत. त्यानंतर त्या हिंस्र प्राण्याने आपला मोर्चा काही अंतरावर असलेल्या एका खुल्या गोट्याकडे वळवला. यावेळी शेतकरी शंकर कुंडलिक पाटील यांच्या गोट्यावर असणाऱ्या शेळी बोकड यांच्यावर तरस सदृश प्राण्याने हल्ला करून ठार केले. या ठिकाणी बोकडाच्या पोटाच्या निम्मा अर्धा मांसाचा फडशा पाडला. यावेळी त्याने कुत्र्याच्या भुंकण्याने पहाटे 4च्या दरम्यान बाजूच्या शेतात पलायन केले. तर या हल्ल्यात शेळी कोकरे दगावल्यामुळे संबंधित शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती समजताच वन विभागाच्या वतीने वनरक्षक सुरेखा लोहार, सर्व स्टाफ यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. तर पशुधन विकास अधिकारी पाटील यांनी उत्तरीय तपासणी केली आहे.
या हल्ल्याच्या घटनेची दखल घेऊन शासनाकडून या शेतकऱ्याच्या कुटुंबास भरीव अशी मदत करावी अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आली आहे. आमणापूर परिसरात अशा हिंस्र वन्य प्राण्यांचे हल्ले वाढत असून या ठिकाणी खास करून वाडी वस्तीवर वन विभागाने तात्काळ ट्रॅम्प कॅमेरे बसवावे अशी मागणी वसंतदादा साखर कारखाना माजी संचालक सुरेश पाटील यांनी केली आहे. वनक्षेत्रपाल पलूस कडेगाव संतोष शिरसटवार यांनी सदर शेतकऱ्यांना वन विभाग मार्फत शासकीय नियमानुसार मदत करण्यात येईल असे आश्वासन दिले. तसेच वन्यजीवांपासून पाळीव प्राण्यांच्या रक्षणासाठी शेतात तसेच निर्जन ठिकाणी गोटा असेल तर जाळी मारून बंदिस्त करणे, संध्याकाळच्या वेळी मिरचीची धुरी करणे, प्राणी दिसत असेल तर पाठलाग न करता आवाज करणे, तसेच याबाबत तात्काळ वन विभागास कल्पना देण्याचे आवाहन केले आहे.